HunduhrudaysamratBalasahebThakre एक असे नेते ज्यांच्या मृत्यूच्या बारा वर्षांनंतरही त्यांची लोकप्रियता तसूभरही कमी झालेली नाही. आज बाळासाहेबांच्या शिवसेनेत देखील दोन गट पडलेत, मात्र तरीही या दोन्ही गटात एका गोष्टीचं साम्य आहे आणि ती गोष्ट म्हणजे या दोन्ही गटातील शिवसैनिकांची असलेली बाळासाहेबांबद्दलची श्रद्धा. आजही असंख्य शिवसैनिक त्यांच्या बाळासाहेबांबद्दलच्या आठवणी उरात घेऊन जगत असतात. बाळासाहेबांच्या अशा आठवणी राहण्यामागचं कारण म्हणजे वरतून राकट, विचारांनी कट्टर असणाऱ्या बाळासाहेबांच्या मनात शिवसैनिकांबद्दलचा असलेला हळवा कोपरा. बाळासाहेबांच्या कारकिर्दीत देखील असे अनेक प्रसंग आले जेव्हा बाळासाहेबांनी शिवसैनिकांना अगदी पोटच्या पोरासारखं जपलं. जाणून घेऊयात असेच पाच किस्से ज्यामुळे आजही शिवसैनिकांचं बाळासाहेबांच्या मनातलं स्थान अबाधित आहे. पहिला किस्सा आहे अशा एका घटनेचा जेव्हा एका शिवसैनिकासाठी बाळासाहेबांनी स्वतः डॉक्टरची सोय केली होती. काका हरदास हे कल्याणचे कट्टर शिवसैनिक होते. एकोणीसशे सत्तर पासूनच बाळासाहेबांच्या सानिध्यात काका हरदास आले होते. कल्याणला जात येत असताना बाळासाहेब काका हरदास यांच्या घरी राहायचे. एकदा असेच बाळासाहेब काका हरदास यांच्या घरी गेले. काकांना म्हणाले, मी तुझ्या घरी राहायला आलो आहे, कुठे झोपायचं तेवढं मला सांग. काका हरदास बाळासाहेब आले हे बघून भांबावून गेले. एवढा मोठा माणूस माझ्यासारख्या साध्या माणसाच्या घरी राहणार यावर काका हरदास यांचा विश्वासच बसेना. त्या काळी काका हरदास यांची शरीरयष्टी अत्यंत बारीक होती. ही शरीरयष्टी पाहून बाळासाहेब म्हणाले, काका तू इतका बारीक कसा? तू तरुण शिवसैनिक आहेस, पोटाला काही खातो पितो की नाही? तेव्हा काका हरदास यांनी उत्तर दिले, साहेब मला पोटाचा त्रास आहे. अमेबियासिस व कोलायटिसमुळे पोटाचा त्रास होऊन खाण्यावर बंधनं आली आहेत. त्यावर बाळासाहेब म्हणाले, तू माझ्याकडे परवाच्या दिवशी ये. मालाड येथील दीक्षित वैद्य हे माझ्या ओळखीचे आहेत, त्यांना मी बोलावून घेतो. ठरल्याप्रमाणे काका हरदास बाळासाहेबांकडे गेले. दीक्षित वैद्यही आले होते. बाळासाहेबांनी दीक्षित वैद्यांना सांगितले, हा माझा एक जवळचा कार्यकर्ता आहे, ह्याला काय त्रास होतो ते पहा आणि योग्य तसा उपचार करा. माझा शिवसैनिक ठणठणीत बरा झाला पाहिजे. असं म्हणून बाळासाहेब तिथून निघून गेले. दीक्षित वैद्यांनी काका हरदास यांचे नाडी परीक्षण केले आणि त्यांना औषधे लिहून दिली. ही गोष्ट एकदम साधी आहे, पण एवढ्या मोठ्या नेत्यानं एका छोट्या कार्यकर्त्याला पक्षासाठी, समाजासाठी तो कार्यकर्ता किती मोठा आहे ह्याची जाणीव करून दिली आणि त्याच्या आरोग्याविषयी काळजी घेतली. यावरून बाळासाहेबांचं आपल्या शिवसैनिकांशी असलेलं जिव्हाळ्याचं, आपुलकीचं नातं दिसून येतं. हेच काका हरदास स्वर्गीय बिंदू माधव ठाकरे यांच्या आठवणीत हॉस्पिटल बांधण्याकरिता आपली जागा ना नफा ना तोटा या तत्वावर देऊन टाकतात.
एका नेत्यानं केलेल्या उपकाराच्या बदल्यात एक कार्यकर्ता काय करू शकतो हे काका हरदास यांनी सुद्धा दाखवून दिलं. त्यामुळे एक नेता आणि कार्यकर्ता यांच्यातलं जिव्हाळ्याचं नातं दिसून येतं. नेत्याचं मन मोठं तर कार्यकर्ताही मोठा होतो. दुसरा किस्सा आहे जेव्हा एका कार्यकर्त्याला भाजीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बाळासाहेबांनी स्वतःकडचे सहा हजार रुपये दिले होते. सुहास शाईवाले हे एक कट्टर आणि कडवट शिवसैनिक. Shivsena या संघटना वाढीसाठी आंदोलन करणे, मोर्चा काढणे, विरोधकांशी झगडण्यात, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी मारामाऱ्या करण्यात आणि पक्षासाठी जीव देण्यास सुद्धा अग्रेसर असायचे. असा उत्साही शिवसैनिक बाळासाहेबांना आवडायचा. सुहास शाईवाले यांना कित्येक दिवसापासून काहीतरी उद्योग करावा असं वाटायचं. घरची हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा Shivsena उभारणीसाठी दिवस रात्र एक करण्यात सुहास शाईवाले हे मागे पुढे पाहत नसत. सुहास शाईवाले यांना टेम्पो घेऊन उद्योग करण्याची इच्छा होती, मात्र Shivsena हीच पहिली प्राथमिकता एवढ्यावरच ते ठाम होते. त्यामुळे याची ते जाहीर वाच्यता करत नव्हते. मात्र ही गोष्ट एकदा बाळासाहेबांच्या कानावर आली. आपला एक विश्वासू शिवसैनिक एक उद्योग करण्यास उत्सुक आहे आणि आर्थिक अडचणीमुळे धडपडतोय हे बाळासाहेबांनी ओळखलं. त्यांनी मग सुहास शाईवाले यांना बोलवून थेट सहा हजार रुपये त्यांच्या हातात ठेवले. सध्याचे राजकीय नेते कार्यकर्त्यांकडून अनेक प्रकारची कामे करून घेतात आणि अनेकदा कामे झाल्यानंतर त्यांच्याकडे ढुंकूनही बघत नाहीत. मात्र बाळासाहेबांनी असा एक एक कार्यकर्ता अगदी हातावरच्या फोडाप्रमाणे जपला होता. तिसरा किस्सा आहे असाच एका मुस्लिम कार्यकर्त्याचा, ज्याला प्रत्येक महिन्याला बाळासाहेबांकडून मदत जात असे. बाळासाहेबांनी शिवसेनेत अनेक मुस्लिम कार्यकर्त्यांना तेवढाच मान दिला होता. त्यामुळेच मुस्लिम शिवसैनिकांचा आकडा देखील मोठा होता. यातीलच एक कार्यकर्ता होता साबीर शेख. शिवसेनेचे मुस्लिम आमदार साबीर शेख ज्या कल्याणमधून निवडून येत असत त्याच भागातील हा दुसरा साबीर शेख. Shivsena पक्षाच्या उभारणीत विद्यार्थी सेना, कामगार सेनेच्या माध्यमातून Shivsena पक्ष यांनी वाढवला. विविध आंदोलने, विविध मोर्चे काढण्यात साबीर शेख यांचा पुढाकार असायचा. अशाच एका मोर्चात साबीर शेख यांना तुरुंगवास झाला. बाळासाहेब आपल्या शिवसैनिकाला केवळ प्रेमच करत नव्हते तर त्याला अडीअडचणीत मदतही करत होते. जे शिवसैनिक आंदोलन केल्यामुळे तुरुंगात जायचे, जे जे कोणी नोकरी करत नसत किंवा आंदोलनामुळे ज्यांची नोकरी गेली होती अशा लोकांना, त्यांच्या कुटुंबांना आर्थिक अडचण येऊ नये म्हणून बाळासाहेब पैसे पाठवत असत. ह्या पैशाला बाळासाहेबांचा आशीर्वाद असं शिवसैनिक म्हणत असत. म्हणून साबीर शेखला दर महिन्याला तीनशे रुपये ते देत असत. कोणाला टपरीसाठी, कोणाला नाश्त्याच्या गाडीसाठी, उद्योगधंद्यासाठी बाळासाहेब मदत करीत असत.
त्यामुळे बाळासाहेब हे प्रत्येक शिवसैनिकाच्या खऱ्या अर्थाने Shivsena प्रमुख नव्हते, तर ते एक प्रकारचे कार्यकर्त्यांचे पालकच होते. साबीर सारखे असे कित्येक शिवसैनिक बाळासाहेबांनी घडवले. चौथा किस्सा आहे Shivsena नेते अनिल परब यांचा. जेव्हा ते कार्यकर्त्याच्या भूमिकेत होते, बाळासाहेबांच्या एका आदेशावर शिवसैनिक आंदोलन करण्यास अगदी तुटून पडत. त्यानंतर होणाऱ्या कोणत्याही परिणामांची चिंता शिवसैनिकांना नसायची. अनिल परब हे देखील अशाच एका आंदोलनात उतरले होते. त्याआधीच बाळासाहेबांनी त्यांना तुम्हाला अटक होऊ शकते अशी वॉर्निंग देखील दिली होती. मात्र अनिल परबांनी त्याचा कोणताही विचार न करता आंदोलन चालूच ठेवलं. अपेक्षेप्रमाणे त्यांना अटक झालीच. त्याचवेळी बाळासाहेबांनी थेट पोलीस ठाण्यात फोन लावला. जर पुढील पंधरा मिनिटात अनिलची सुटका झाली नाही तर मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येईन, असा धमकीवजा इशारा बाळासाहेबांनी दिला. आणि पुढच्या पाचच मिनिटात अनिल परब यांची सुटका झाली. हेच अनिल परब आता शिवसेनेचे एक मोठे नेते झालेत. पाचवा किस्सा आहे आणीबाणीतील बाळासाहेबांच्या भूमिकेचा. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये देशात इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली. या आणीबाणीला बाळासाहेबांनी पाठिंबा दिला. त्यामुळे सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर टीका होऊ लागली. मात्र बाळासाहेबांच्या या भूमिकेमागील जी कारणं सांगितली जातात त्यामागील एक हळवं कारण देखील होतं. ते म्हणजे अगदी बापाच्या मायेनं त्यांनी केलेलं शिवसैनिकांवरील प्रेम. आणीबाणीच्या काळात अनेक शिवसैनिक तुरुंगात होते. असंख्य शिवसैनिकांना तुरुंगवास झाला होता. जर बाळासाहेबांनी आणीबाणीला अजून विरोध केला असता तर असंख्य शिवसैनिक त्यांची कोणतीही चूक नसताना तुरुंगात खितपत पडले असते आणि बाळासाहेबांना कुटुंब प्रमुख म्हणून हे पाहणं कदापि शक्य झालं नसतं. त्यामुळे राजकीय फायदा तोट्याचा कोणताही विचार न करता बाळासाहेबांनी कार्यकर्त्यांचा विचार केला आणि आणीबाणीच्या काळात असंख्य शिवसैनिकांना तुरुंगात खितपत पडण्यापासून वाचवलं. या पाचच नाही तर इतर असंख्य घटनांमुळे बाळासाहेब शिवसैनिकांचे Shivsena प्रमुख होते, सेना कुटुंब प्रमुख होते, हिंदू हृदय सम्राट होते आणि आराध्य दैवत देखील होते आणि जे आजही कायम आहेत.